महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, शासन निर्णय, तो दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असे बघा, राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळा करता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन हे अभियान राबवण्याबाबत या ठिकाणी परिपत्रक आलेलं आहे. याची प्रस्तावना थोडक्यात समजून घेऊया. संदर्भातील शासन निर्णयान्वये सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत माझी शाळा सुंदर शाळा हे अनोखे स्पर्धात्मक अभियान राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळा करता दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राबवण्यात आले. या अभियानास विद्यार्थी व शिक्षकाबरोबर माजी विद्यार्थी, पालक, शिक्षणप्रेमी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. जवळपास पंच्याण्णव टक्के शाळांमध्ये सुमारे दोन कोटी विद्यार्थी या अभियानांतर्गत विविध उपक्रमात सहभागी झाले होते. त्यामुळे हे अभियान मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरले. या अभियानातील काही उपक्रमाची नोंद Guinness of Guinness Book of Record मध्ये देखील नोंद झालेली आहे, म्हणजे पहिल्या टप्प्याची. त्याच्या संदर्भातील शासन निर्णय क्रमांक दोन अन्वये सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये टप्पा क्रमांक दोन मध्ये सदर अभियान राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापन शाळा करता दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस ते पंधरा नऊ दोन हजार चोवीस या कालावधीत राबवण्यात आले. या अभियानात जवळपास सत्त्याण्णव हजार सहाशे अठ्ठावीस शाळांनी या अभियानांतर्गत विविध उपक्रमात सहभागी झाले होते. त्यामुळे हे अभियान मोठ्या प्रमाणात देखील यशस्वी ठरले. या अभियानात तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तर यशस्वी ठरलेल्या शाळांना रोख रकमेच्या स्वरूपात पारितोषिक देण्यात आली व रकमेचा विनियोग शाळेच्या गरजेनुसार करण्याची मुभा देखील शाळा व्यवस्था समितीत देण्यात आली. त्यामुळे या शाळांना तातडीच्या गरजा भागवण्याकरता निधी उपलब्ध झाला. अर्थात या भौतिक फायद्यापेक्षा विद्यार्थ्यांमध्ये तसेच शिक्षकांमध्ये एक प्रकारचे नवचैतन्य निर्माण होऊन अनेक सकारात्मक बदल निदर्शनात आले, ही बाब अधिक महत्वाची आहे. विविध प्रकारचे चाकोरी बाहेरील स्पर्धात्मक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वृत्ती निर्माण होऊन त्यांच्या व्यक्तिमत्व विकासास चालना मिळावी व त्यांना खऱ्या अर्थाने बाह्य जगाशी ओळख व्हावी, या अभियानाचा मूळ हेतू होता व तो मोठ्या प्रमाणात साध्य करता आला. उपरोक्त सर्व बाबीचा विचारात घेता सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये, म्हणजे या वर्षी देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन हे स्पर्धात्मक अभियान काही नवनवीन उपक्रमासह राबवण्याबाबत प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. या ठिकाणी शासनाने काय सांगतो ते पाहूया. सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये यावर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन हे अभियान राबवण्यास याद्वारे मान्यता देत आहे. आता अभियानाची व्याप्ती कशी असणार आहे? तर राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापन शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे. या अभियानासाठी शाळांची विभागणी विभागणी केलेली बघा. अ शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व ब उर्वरित इतर सर्व व्यवस्थापन शाळा अशा दोन वर्गवारी करण्यात येत आहे. याचा अर्थ प्राथमिक स्तरापासून राज्य स्तरापर्यंत शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा उर्वरित इतर सर्व व्यवस्थापन शाळांची स्पर्धा करणार नाही. बरोबर आहे, ते दोन वेगवेगळ्या मार्गाने जाणार आहेत.
प्रत्येक स्तरावरील विजेता या दोन्ही वर्गवारी स्वतंत्रपणे निवडण्यात येईल. सदर अभियान बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्र ब वर्ग अ व वर्ग ब यांच्या महानगरपालिकेचे कार्यक्षेत्र तसेच उर्वरित महाराष्ट्र अशा स्तरावर खालीलप्रमाणे राबवण्यात येईल. म्हणजे मागच्या वर्षीप्रमाणे हे तक्ता दिलेला आहे, तो तक्ता तुम्ही पाहू शकता बघा. आता अभियानाचा कालावधी हे आपल्यासाठी खूप चांगला महत्वाचं आहे. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा कालावधी अभियानाच्या पूर्व तयारीसाठी असेल. या कालावधीत अभियानाची माहिती राज्यातील सर्व शाळांमध्ये पोहोचेल याची दक्षता आयुक्त म्हणजे शिक्षण यांच्या मार्गदर्शनानुसार विभागाच्या अधिकाधिक क्षेत्रीय कार्यालयाची कार्यालयांनी घ्यावी. सर्व शाळांनी या अभियानात सहभागी होण्यासाठी नोंदणी करावी. याबाबत सर्वतोपरी प्रयत्न या कालावधीत करण्यात यावे. म्हणजे थोडक्यात चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आपल्याला शाळा रजिस्ट्रेशन, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीनच या ठिकाणी शाळा रजिस्ट्रेशन करायचं आहे चोवीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीमध्ये. नंतर बघा, तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल. म्हणजे बघा, खरी सुरुवात म्हणजे दोनशे गुणांचे आपण जे माहिती भरणार आहोत ती तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल व सदर अभियानाचा कालावधी दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण होईल. मग जवळजवळ आपल्याला बघा नोव्हेंबर महिना पूर्ण महिना तीन तारखेपासून सुरू झालेला आणि डिसेंबरचा पूर्ण महिना जवळजवळ आपल्याला दोन महिने हे आपल्याला ऑनलाईन पोर्टलवर माहिती भरण्यास मिळणार आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडण्यात येईल. बघा, आपण दरवर्षीप्रमाणे केंद्र स्तर, तालुका स्तर, विभाग स्तर आणि राज्य स्तरावरची मूल्यांकनाची प्रक्रिया चालत असते, ती दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत होणार आहे. त्यानंतर योग्य सुयोग्य दिनांकास या अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. तर बघा, अभियानाचे स्वरूप हे देखील आपल्या शाळेसाठी अत्यंत उपयुक्त आहे, सर्व शाळांसाठी. अभियानात सहभागी होऊन एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालीलप्रमाणे गुणांकन देण्यात येईल. तर पायाभूत सुविधा अडोतीस गुण, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी एकशे एक गुण आणि शैक्षणिक संपादन एकसष्ट गुण असे दोनशे गुणांचे ते आपल्याला ऑनलाईन पोर्टलवर नोंद करणे. या ठिकाणी बघा, पायाभूत सुविधा अडोतीस गुण, एक वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, म्हणजे मागच्या वर्षीप्रमाणेच त्याला तीन गुण असणार आहेत आणि तीन गुणांची विभागणी खालील उपघटकात दिलेली आहेत. नंतर दुसरं मुख्याध्यापक खोली, याला दोन गुण असणार आहेत, त्याची विभागणी खालील प्रमाणे दिलेली आहेत नेहमीप्रमाणे. नंतर तीन आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन यासाठी दोन गुण आहेत, त्याची विभागणी खालील प्रमाणे दिलेले आहेत. स्वच्छता सुरक्षित विषयक स्थिती याला चार गुण दिलेले आहेत, त्याची विभागणी या उपघटकामध्ये दिलेली आहेत.
शालेय फर्निचर निर्लेखन यासाठी तीन गुण आहेत, त्याची विभागणी उपघटकामध्ये या ठिकाणी दिलेली आहेत. अशा पायाभूत सुविधा अडतीस गुणांची विभागणी या ठिकाणी दिलेली आहेत. त्यानंतर बघा, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी याला एकशे एक गुण आहेत. आधार वैधता सरळ प्रणाली उपयोग नेहमीप्रमाणे मागच्या वर्षी प्रमाणासारखे या ठिकाणी नऊ गुण आहेत आणि त्याची विभागणी या ठिकाणी दिलेली आहेत. नंतर महावाचन चळवळ बघा, शालेय ग्रंथालय स्थिती उपक्रम अनुपालन याला दहा गुण आहेत, त्याची विभागणी या ठिकाणी दिलेली आहे. कोणत्या उपगटाला किती गुण आहेत. अशा प्रकारे हे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी एकशे एक गुणाचं आहे, एकशे एक गुण आहेत. शासन ध्येय धोरण अंमलबजावणी एकशे एक गुण. नंतर बघा, शैक्षणिक संपादन गुण म्हणजे एकसष्ट गुण आहे त्याला, आणि त्याची विभागणी या ठिकाणी दिलेली आहेत. तुम्ही पाहू शकता बघा, हे पॅट अंतर्गत व्ही एस के पोर्टलवर जर तुम्ही नोंद केली असेल तर या ठिकाणी बारा गुण आहेत, त्यांची विभागणी खालील प्रमाणे दिलेली आहेत बघा. अशा प्रकारे हे सर्व नोंदी आपल्याला त्या ठिकाणी शाळा पोर्टलवर म्हणजे स्कूल पोर्टलवर त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे, नेहमीप्रमाणे आपण जसं करतो असं. एकूण या ठिकाणी बघा, एकूण गुण अ ब क दोनशे गुणाची असणार आहेत. उपरोक्त अ ब क येथे नमूद उपक्रमापैकी कोणते उपक्रम अभियान कालावधीत राबवणे आवश्यक आहे व कोणत्या उपक्रमाचे गुणांकन मागील शैक्षणिक वर्षाच्या कामकाजावर अवलंबून असेल यांच्या सविस्तर सूचना आयुक्त म्हणजे शिक्षण यांच्या कार्यालयाकडून यथोचित वेळी निर्गमित करण्यात येतील. म्हणजे अ ब क म्हणजेच पायाभूत सुविधा अडतीस गुण, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी एकशे एक गुण व शैक्षणिक संपादन एकसष्ट गुण असे दोनशे गुणांची विभागणी या ठिकाणी दिलेली आहे. आता अभियानांतर्गत सहभागी शाळांच्या कामगिरीच्या आधारे मूल्यांकन नेहमीप्रमाणे जसं मूल्यांकन होते, जशी समिती गठीत केली जाते त्या ठिकाणी समिती गठीत केलेली आहे, समिती या ठिकाणी काम करते. म्हणजे तालुका स्तरावर मूल्यांकनाचे कार्य नेहमीप्रमाणे प्राथमिक स्तर, तालुका स्तर अशा दोन पद्धतीने पार पाडण्यात येईल. प्राथमिक स्तरावर केंद्रीय पातळीवर तर तालुका स्तरावर तालुका पातळी मूल्यांकनाचे कार्य करण्यात येईल. या ठिकाणी बघा, आपल्या केंद्र शाळेतील केंद्र शाळेतील शाळा तपासणी होते, त्यामध्ये समूह साधन केंद्र प्रमुख म्हणजे केंद्र प्रमुख स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्राथमिक किंवा उच्च प्राथमिक शाळेचा एक मुख्याध्यापक सदस्य आणि खाजगी अनुदानित संस्थेच्या माध्यमिक शाळेचा मुख्याध्यापक सदस्य असे तीन या ठिकाणी पदनाम कार्यालय दिलेले आहेत. तालुका स्तराची मूल्यांकन समिती या ठिकाणी दिलेली आहे. जिल्हा स्तरावरची जिल्हा स्तरावरील मूल्यांकनाचे कार्य आणि त्याची समिती या ठिकाणी दिलेली आहे. नेहमीप्रमाणे जसं मागच्या वर्षी झालेलं आहे त्याच पद्धती या ठिकाणी दिलेले आहेत.
मूल्यांकन समितीसाठी आवश्यक मनुष्यबळ. मूल्यांकन समितीच्या शाळांना प्रत्यक्ष भेटी देऊन मूल्यांकन करायचे आहे. प्रश्नावलीच्या स्वरूपात योग्य ती माहिती संबंधित शाळेकडून प्राप्त करून घ्यायची आहे. यासाठी आवश्यकतेनुसार स्थानिक पातळीवर महाविद्यालयीन विद्यार्थी म्हणजे विशेषतः डीएड आणि बीएड या महाविद्यालयाचे विद्यार्थी याची या कामासाठी मदत घेता येईल. त्यांना मानधन देखील आहे. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे स्कॉफ मध्ये शाळेने नोंदणी करून स्वयं मूल्यांकन पूर्ण केलेल्या शाळांनाच या अभियानात सहभागी होता येईल. तर पारितोषिक आहे, बक्षीस आहे या ठिकाणी प्रथम, द्वितीय आणि तृतीय. क्रमांक तीन मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन मध्ये वरच्या स्तरावर म्हणजे जिल्हा, राज्य किंवा विभागा स्तरावर जर पारितोषिक मिळालं असेल, पात्र ठरलेल्या शाळेस खालच्या स्तरावरील म्हणजे जर तो जिल्ह्याला एक नंबर आला असेल तर तालुक्याला तो त्याचा नंबर निघणार नाही या पद्धतीनं. म्हणजे टप्पा क्रमांक तीन मध्ये वरच्या स्तरावर पारितोषिक पारितोषिक साठी पात्र ठरलेल्या शाळेस खालच्या स्तरावरील पारितोषिक अनुज्ञेय असणार नाही, बक्षीस असणार नाही. तसेच शाळांना मागील वर्षी टप्पा क्रमांक एक मध्ये दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आणि टप्पा क्रमांक दोन मध्ये दोन हजार चोवीस चोवीस पंचवीस मध्ये प्राप्त झालेला क्रमांक किंवा त्यापेक्षा खालचा निम्न क्रमांकासाठी शाळेचा यावर्षी अभियानात पारितोषिकसाठी विचार केला जाणार नाही. म्हणजे बघा, ज्यांना दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ज्यांचा नंबर आला असेल त्यांना यावर्षी नंबर मिळणार नाही. यावर्षीच्या अभियानातील मूल्यांकनात मागील वर्षातील स्तरापेक्षा वरच्या स्तरावरील क्रमांक मिळवल्यास या वर्षीच्या निकषाप्रमाणे शाळा पात्र होत असल्यास त्या शाळा त्या क्रमांकास शाळा पात्र राहील. मूल्यांकनामध्ये सर्वोत्तम सर्वोत्तम कार्य असणाऱ्या राज्यातील राज्यस्तर, विभाग, जिल्हा, तालुका स्तरावरील बक्षीस पात्र शाळांच्या शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे एस एम सी यांच्या यथोचित सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात येईल. अभियानाचा इतर अपेक्षित खर्च पण या ठिकाणी दिलेले आहेत बघा. अभियानांतर्गत शाळेच्या मूल्यांकनासाठी साधन सामग्री जसे प्रश्नावली, छपाई, स्टेशनरी, मूल्यांकनासाठी मदतीस घेतलेल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे मानधन, समितीचा प्रवास खर्च, भेटीगाठी, कार्यक्रमाचे आयोजन इत्यादीसाठी अपेक्षित खर्च, अभियानाचा प्रचार प्रसारासाठी खर्च दिलेला आहे या ठिकाणी. चार पॉईंट सहा पॉईंट तीन उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्र. तालुका स्तरावर शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाच्या शाळेस अनुक्रमे तीन लाख, दोन लाख, एक लाख इतक्या रकमेचे पारितोषिक अनु अनुज्ञेय असेल. अशाच प्रकारचे पारितोषिक इतर व्यवस्थापन शाळांना देखील राहतील. जिल्हा स्तरावरील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांना पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकात शाळेस अनुक्रमे बघा जिल्हा स्तरावर निवड झाल्यानंतर अकरा लाख, पाच लाख व तीन लाख, म्हणजे एक नंबरला अकरा लाख, दोन नंबरला पाच लाख, तीन नंबरला तीन लाख अशा इतक्या रकमेचे पारितोषिक अनुज्ञेय असेल. अशाच प्रकारचे पारितोषिक इतर व्यवस्थापन शाळांना देखील अनुज्ञेय राहील. विभागस्तरीय शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांना पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाच्या शाळेस अनुक्रमे एकवीस लाख, दुसऱ्या क्रमांकाला पंधरा लाख, हे विभागस्तरच आहे आणि तिसऱ्या क्रमांकाला अकरा लाख इतक्या रकमेचे पारितोषिक अनुज्ञेय असेल. अशाच प्रकारचे पारितोषिक इतर व्यवस्थापन शाळांना देखील अनुज्ञेय असेल. जिंकलेल्या पारितोषिकाच्या रकमेचा विनियोग कसा करायचा? कोणत्याही स्तरावर जिंकलेल्या पारितोषिकाच्या रकमेचा विनियोग करण्याचा अधिकार शाळांच्या गरजांचा प्राधान्यक्रम विचारात घेऊन संबंधित शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचा असेल. प्रकारे हा जी आर निर्गमित झालेला आहे. आता यामध्ये सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळांना सहभाग घेणे अपेक्षित आहेत. आणि हे जे मी तुम्हाला अभियानाचे स्वरूप आहेत, अभियानाचे स्वरूप हे स्वतंत्रपणे प्रत्येक घटकाचा मी स्वतंत्रपणे व्हिडिओ देखील काढणार आहेत. शाळा रजिस्ट्रेशन कसं करतात याचा देखील मी व्हिडिओ काढणार आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.